बावीस तारखेला इतिहासात कधीच झाली नाही एवढी मोठी दिवाळी रामलल्लाच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं Ayodhya त जो कार्यक्रम होऊ घातला आहे त्याच्या निमित्तानं देशभरात नव्हे तर विश्वभरात ही आपण दिवाळी साजरी करतोय. पाचशे वर्षापासूनचा Hindu धर्मियाचा हा लढा आत्ता कुठंतरी सत्यात येतोय. लाखो लोकांनी रक्त सांडलं, धर्मासाठी सांडलं, देशासाठी सांडलं, देवासाठी सांडलं आणि त्याच्यासाठी पाचशे वर्षानंतर देशाला नरेंद्र मोदीसारखा एक कणखर पंतप्रधान व्हावा लागला आणि त्यामुळं झोपडीत असलेले रामलल्ला आता अशा मोठ्या मंदिरात जात आहेत, विराजमान होत आहेत. हे आमच्यासाठी, देशातल्या तमाम हिंदूसाठी एक गौरवाची बाब आहे, एक आत्मसन्मानाची बाब आहे. मला वाटतं की देशातल्या जनतेनं आणि विशेषतः धाराशिव जिल्ह्यातील जनतेनं या बावीस तारखेला मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी करावी. ही दिवाळी गुढी उभा करून, रांगोळी काढून, दिव्याची आरास करून, मंदिरं स्वच्छ करून, जे जे संकल्प आपल्याला देव देश धर्मासाठी करायचे ते संकल्प पूर्ण करून करावी ही मी विनंती करतो. मोदी नसते, मला आठवतं आहे लहानपणी चौथी पाचवीला असताना एक निबंध असायचे, हे असते ते नसते तर काय झालं असतं. मी आपल्यासमोर स्पष्ट करू इच्छितो, मोदी जर नसते तर रामलला अजूनही त्याच झोपडीत राहिले असते, त्याच तंबूच्या राहुटीमध्ये राहिले असते. पाचशे वर्षाचा लढा मोदीसारख्या एक देशभक्त व्यक्तीमुळं आज आपण इथपर्यंत आलोत. आणि मला वाटतं की मोदी हे रामानं पाठवलेले दूत आहेत, रामदूत आहेत, ते देवदूत आहेत. त्याच्यामुळं मोदी असल्यामुळंच हे रामलल्ला मोठ्या अशा तंबूच्या राहुटीच्या ह्याच्यातनं निघून भव्य अशा मंदिरात चाललेत. मी म्हणजे मनापासून धन्यवाद देतो नरेंद्रभाई मोदींचं, देशाचे कणखर मंत्री गृहमंत्री अमितभाई शहांचं, की हा लढा इथपर्यंत त्यांनी घेऊन गेले आणि आज देशामध्ये दिवाळी साजरी करत असताना, सर्वजण उत्साहात असताना ह्याचं सर्व श्रेय हे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना आहे.